पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यातल्या PMC जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक संजय मारणे यांना १५ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळाली. PM Shri योजनेतल्या सर्व बाबींची पूर्तता सुयोग्य रीतीनं केल्याबद्दल शाळा भौतिक सुविधेसह गुणवत्तेतही अग्रेसर ठरली. त्यामुळे पुणे जिल्ह्यातून संजय मारणे आणि जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी प्रबुद्ध खरात या दोघांनाही विशेष अतिथी म्हणून सहभागी होण्याची संधी मिळाली आहे.
माझी जिल्हा परिषद शाळा लवळे शाळेने, शिक्षक वृंदांनी, सर्व ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत यांच्यामार्फत आणि PM Shri योजनेतील सर्व ज्या काही घटक आहेत, जे काही योजनेतील उपक्रम होते ते 100% व्यवस्थितरित्या राबवल्यामुळे आमची शाळेची व माझी निवड झाली.
माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली PM School for Rising India या अंतर्गत आमची शाळा आहे. आमच्या शाळेत प्रशस्त मैदानासह इतर सर्व भौतिक सुविधा व गुणवत्तापूर्ण शिक्षणावर भर दिला जातो. माझी निवड ही माझ्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा व महाराष्ट्राचा अभिमान समजतो.